हाय फ्रेंड्स, मी Nayana Vishwasrao. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि मी करत आहे स्वयंपाक. तर आजचा स्वयंपाक स्पेशल आहे धर्मनाथ बीजेचा. तर आमच्या गावाला धर्मनाथ बीजेची यात्रा असते, बीजोत्सव असतो, धर्मनाथांची यात्रा असते. तर त्या यात्रेसाठी आम्हाला जायचं आहे गावाला. तर आम्ही आता निघणार आहे, स्वयंपाक वगैरे नैवेद्य वगैरे करून मग निघणार आहे गावाला. तर सर्वप्रथम मी इथे कुकर लावलं आहे, कारण याला बारा शिट्ट्या तरी घ्यावा लागणार आहेत. आणि इकडे मी मेथीची भाजी, वालाची भाजी आणि वांगं मिक्स भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात पहिली वालाची भाजी मिक्स भाजी करून घेते, वांगं आणि वाल. आणि त्यानंतर इकडे घुगऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत, तुम्हाला दाखवते मी. बारा शिट्ट्या घेऊन घुगऱ्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत, छान शिजल्यात. मेथीची मस्त भाजी तयार होतीये. आणि इकडे वरण भातसुद्धा रेडी झालेला आहे. आता आपल्याला बनवायचा आहे ठम. तर ठम म्हणजे एक मोठा दिवा बनवायचा आहे, त्याला समोर एक चिमटा काढायचा आहे. चिमटा म्हणजेच ती बेंबी असते त्याची. आणि त्याला जे पातळ जे दोन रश्श्यांसारखं बनवलं होतं तो करदोरा असतो, तर तो त्याला गुंडाळायचा आहे बेंबीवरती आणि चार दिवे बनवायचे. तर त्याला आता आपल्याला उकडायला ठेवायचं आहे ठमाला. तर त्यासाठी खाली गरम पाणी करायला ठेवलं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवून तो उकडायला ठेवलेला आहे. आणि इकडे मी तुम्हाला म्हटलं होतं की आंबील बनवायची, तर आंबीलसाठी इकडे ज्वारीचं पीठ आणि त्यामध्ये ताक मिक्स केलेलं आहे. हे चांगलं बॅटर करून घ्यायचं आहे, सगळं ताक मिक्स करून. आणि उकळी आलेल्या त्या पाण्यामध्ये आपल्याला ते सगळं बॅटर टाकायचं. तर मी सगळं बॅटर त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ज्वारीचं आणि ताकाचं मिश्रण याच्यामध्ये ओतून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी जिरी टाकायची, तर त्याने छान फ्लेवर येतो. एक चमचाभर जिरी मी टाकलेली आहे. आणि आता हा सगळा नैवेद्य तयार झालेला आहे ठमाचा. मध्यभागी ठेवलेला आहे तो म्हणजे मलिदा, म्हणजे गुळाचा काला चपातीचा केलेला आहे. तर तो प्रसाद म्हणून सर्वांना वाटायचा असतो. तर अशा प्रकारे मस्त असा नैवेद्य ठमाचा तयार झालेला आहे. देवांना नैवेद्य दाखवून झालेला आहे. आणि आता संध्याकाळी आम्ही घरीच ठम ठमाची पूजा किंवा ठम पजाळणे म्हणतात आमच्याकडे, तर ते करणार आहे. तर माझे मिस्टर ज्यांना वडील नसतात तेच ठमाची पूजा करतात, आपण फक्त पाया पडायचं असतं बाकी मेंबर्सनी. तर आता ते दिवे वगैरे लावून ठम कसा पजळतायत ते तुम्हाला मी दाखवते. तर मध्यभागी ही एक काडी लावली जाते, त्याला कापूस लावलेला आहे किंवा तुपाची वात जरी लावली तरी चालते. आणि आता दुसऱ्या काडीने त्यालासुद्धा कापूस लावलेला होता, तर तिने आपल्याला तो वरचा दिवा लावायचा आहे. तर ज्यांना वडील नाही तेच ते करतात.
पाचचा शब्द गुरुच्या हाती, गुरुचा ठाम पजळतो.
गुरुचा ठम पाजळतो असं म्हण पाच वेळा.
पाचचा शब्द गुरुच्या हाती, गुरुचा श श ठंप जळतो.
ठंपा जळतो.
पाचच शब्द गुरुच्या हाती गुरुचा ठंपा जळतो. पाचच शब्द गुरुच्या हाती गुरुचा ठंपा जळतो. पाचच शब्द गुरुच्या हाती गुरुचा ठप्पा जातो.
गुरुचा ठंपा जळतो. हां, आणि फुरमळ तीन वेळा म्हण.
धर्मनाथाची फुरमळ, धर्मनाथाची फुरमळ.
तर गुरु म्हणजे वडील, तर वडिलांच्या नावाने हा मोठा दिवा लावला जातो आणि यालाच म्हणतात पाचाच्या हाती गुरुचा शब्द गुरुचा ठंप जळतो. तर आमच्या गावाला इथे आम्ही ठंप जाळतो. तर माझ्या माहेरी सासरी दोन्हीकडेही ही प्रथा आहे, माझे वडीलसुद्धा करतात, पण आमच्या आईंच्या माहेरी नाही आहे. प्रत्येकाची वेगवेगळी प्रथा असते. इथे जी तुम्हाला काडी दिसते तो चरका देणे, म्हणजे ज्या काडीने आपण दिवे लावले ती काडी त्या आंबीलमध्ये आपण टाकायची आणि जाळ विझवायचा, त्याला चरका देणे म्हणतात. तर सगळं आमची पूजा वगैरे खूप छान झाली. आता आम्ही निघणार आहे एक तासाने गावाला. तर आम्ही आता संध्याकाळच्या साडेसहा वाजता निघालेलो आहोत घरापासून. तर सेवन हिलला पोचलेलो आहोत आणि त्यातूनही आता आम्हाला मध्ये वाळूजला आमच्या ऑफिसमध्ये थांबायचं आहे, काही काम आहे यांचं, आणि मग निघायचं आहे पुढे. तर आम्ही पुढे निघालेलो आहोत वाळूजवरून सुद्धा. तर समृद्धी महामार्गाने आम्ही जायचं ठरवलेलं आहे, कारण खूप उशीर झाला आहे आणि जर आपण नगरवरून गेलो तर खूप डोळ्यांना त्रास होणार आहे, लाईट्स डोळ्यावर पडतील, इथून तसा काही प्रॉब्लेम येणार नाही आणि चांगला रस्ता आहे, म्हणून समृद्धी महामार्गाने आम्ही नाशिकला पोचलेलो आहोत आता. आणि आता नाशिकवरून आम्हाला लागणार आहे दीड तास घरी पोचायला. तर साधारणतः बारा सव्वा बारापर्यंत आम्ही घरी पोचणार आहोत. आणि नेहमीच बारा तरी साडे अकरा बारा तर होतातच झोपायला, त्याच्यामुळे आम्ही मस्त गप्पा मारत चाललेलो आहोत गावाच्या दिशेने. आणि गावाला जायचा उत्साह तर अगदी वेगळाच आहे. तर आम्ही पोचलेलो आहोत दीड तासानंतर आमच्या गावाला. तर घराच्या अगदी जवळ आलेलो आहोत. अर्णवला आता झोप यायला लागलेली आहे आणि मस्त गप्पा टप्पा चाललेल्या आहेत. आई, आम्ही, मी, अर्णव आणि माझे मिस्टर आम्ही सगळे चाललेलो आहोत घराकडे. आमच्या गावाकडे खूप वाघ वगैरे आहेत, काय माहीत आम्हाला वाघ दिसतो की काय. तर अगदी घराच्या जवळ आलेलो आहोत. याआधीसुद्धा मी आमच्या गावचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता, तेव्हा आमच्या घराचं काम चालू होतं आणि आता काम कंप्लीट झालेलं आहे. सुंदर असं कौलारू गावचं आमचं घर आहे. शहरात तर आपण सगळे स्लॅबच्या घरात राहतोच, पण कौलारू घरात राहण्याची मजा वेगळीच असते. तर आम्ही आलेलो आहोत घराजवळ. कौन है ये? कौन है ये? ये कौन है? हा अर्णव आहे आमचा. हम्म. आता आम्ही आतमध्ये जाणार आहे झोपायला आणि अजिबात काही बोलणार नाही, कारण सगळे झोपलेले आहेत, ते लवकर झोपले, त्यांना डिस्टर्ब नको. त्यामुळे आता आपण डायरेक्ट भेटणार आहे उद्या. तर चला भेटूयात.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त फ्रेश वगैरे झालो आहे आम्ही सगळे आणि बाहेरून मिसळपाव मागवलेला आहे. जवळजवळ दीडशे पाव मागवलेले आहेत, मिसळ आणि लाडू, भजी असा सगळा आहे मेनू. तर गोड म्हणून लाडू आणि झणझणीत भजी एकदम मस्त आमच्या गावचे बेल्ह्याचे स्पेशल मिसळपाव आहे. ते आम्ही गावाला आल्यावर नेहमीच आमचं ठरलेलं असतं आणि भरपूर पाहुणे वगैरे येणार आहे, त्यांनासुद्धा आम्ही मिसळपाव, लाडू, भजी हे सर्व करणार आहे.
अनु कर अ अ
ए
असं नाही जमत, हे दुखतंय हाताला इकडं.
हा बरं तसं कर कर.
बरं कर ना.
बस झालं ना, प्रॅक्टिस कुठं राहिली?
या नाही
हा ए वर बघ, वर
खूप झाला बसतो.
जेवण झालंय,
इकडे बघ, मी मी पण करतो.
टोचत असत.
टोचतंय ते हाताला.
कराव नाना, व्हिडिओ घेते, करा आता.
मी पण केलं असत.
नाना नाना
नाही उचलत राव,
कस काय तुम्ही जेवल्यामुळे उचलत नाही तुम्ही?
वजन जास्त झालं.
बरं राया.
हम्म.
तर आता आम्ही निघालेलो आहोत विहिरीवरती. तर इकडे विहिरीवरती गेल्यावर आम्हाला खूप भारी वाटतं आणि माझे मिस्टर वगैरे हे लहानपणी त्या विहिरीत पोहायचे, त्याच्यामुळे त्यांनाही आवडतं. तर आम्ही मी अर्णव आम्ही चाललेलो आहोत विहिरीवरती आणि दिवसभर एक दोन चकरा होतातच सगळ्यांबरोबर, आम्ही येतच राहतो. तर विहीर अगदी खाली गेली आहे आता, तुम्ही पाहू शकता, कारण की संध्याकाळी रात्री पूर्ण उपसा केलेला आहे, पूर्ण ऊसाला पाणी टाकलेलं आहे. तर आम्ही पुन्हा एकदा विहिरीवर येणार तेव्हासुद्धा मी तुम्हाला विहीर दाखवेल.
आज आम्ही आलेलो आहोत साकोरीला. तुम्हाला आमचं गाव माहितीच आहे, याआधी सुद्धा मी तुमच्याबरोबर काही आमच्या गावचे व्हिडिओ शेअर केले होते. तर साकोरी आमचं गाव आहे आणि तिथे आम्ही आलेलो आहोत. आज आमच्या गावची यात्रा आहे. काल धर्मनाथ बीज होती, तर बीजोत्सव सुद्धा आम्ही घरीच बीज वगैरे केलेली आहे आणि रात्रीच आलेलो आहोत गावाकडे. तर सकाळ सकाळचं वातावरण तुम्हाला दिसत असेल, एकदम छान असं वातावरण आहे. आणि इथे पहा, यांनी ऊस तोडला आहे आणि ऊस खाण्याचं काम चाललेलं आहे. तर एकदम मस्त सुंदर असं वातावरण आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत बैलगाड्यांची शर्यत पाहायला आणि तिथे धर्मनाथांचं दर्शन सुद्धा घेणार आहे. तर चला जाऊया तिकडे.
तर फायनली आम्ही निघालेलो आहोत आता यात्रेसाठी गावामध्ये. तर मस्त एन्जॉय करणार आहे. आमच्या गावाला गाडे म्हणजेच बैलगाड्यांची शर्यत कशी असते हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पुढे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अगदी सुंदर अशी हिरवळ आणि सुंदर वातावरण आहे गावचं, तुम्हाला दिसतच आहे इथे. आणि हे आहे आमच्या गावचं राम मंदिर. तर खूप छान इथे सुद्धा सप्ताह वगैरे असतो. तर ही आहे गव्हाची शेती आणि मस्त असं वातावरण आहे. आणि आम्ही काही मिनिटातच पोचलेलो आहोत इथे यात्रेमध्ये. तर इकडे बैलगाड्यांमध्ये येत आहेत, मोठ्या मोठ्या ट्रक्समध्ये बैलांबरोबर घोडेसुद्धा असतात त्यांना मार्ग दाखवण्यासाठी. आणि इकडे शर्यतीची तयारी चालू आहे, बैल झुपणं चालू आहे. तर चला आमच्याकडे कशी असते बैलगाड्यांची यात्रा ते मी तुम्हाला दाखवते.
तर फ्रेंड्स, बैलगाड्यांच्या शर्यतीमध्ये फुल धमाल आली. खूप ऊन लागलं, छत्री होती त्यामुळे एवढा काही त्रास नाही झाला. तर पुण्यावरून माझे ही जाव आणि दीर आलेले आहेत आणि माझे मिस्टरसुद्धा आहेत. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत तर दर्शनासाठी. तर आई आत्ता घरीच आहेत, त्यानंतर येणार आहे, कारण खूप ऊन असल्यामुळे ते आत्ता आलेल्या नाही आहेत. तर सध्या आम्ही दोन्ही फॅमिली चाललेलो आहोत दर्शनासाठी. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे धर्मनाथांचं मंदिर. अगदी सुंदर असं हे मंदिर आहे धर्मनाथांचं. तर तिथे दरवर्षीच गाड्यांची यात्रा असते. कोविडमध्ये तीन वर्ष यात्रा नव्हती, तर आम्हाला फार वाईट वाटत होतं. अजिबात यात्रेला गेल्यावरती मजा येत नव्हती, पण यावर्षी खूप मजा आली, धमाल आली आम्हाला. तर आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी आतमध्ये. तर तुम्हालाही धर्मनाथांचं दर्शन मी देत आहे. तर धर्मनाथांचं अतिशय सुंदर असं आमचं दर्शन झालेलं आहे. तर बाहेर आल्या आल्या आम्हाला इथे उसाच्या रसाचे टेंट दिसले, तर लगेच आम्ही उसाचा रस पिण्यासाठी आलेलो आहोत. खूप गरमी होत आहे, तर काहीतरी थंड प्यावंसं वाटतं. आईस्क्रीम आणि गोळा वगैरे खाणं थोडं रिस्की वाटलं मला आम्हाला, म्हणून आम्ही उसाचा रसच पिणं प्रेफर केलेलं आहे. तर आता आम्ही उसाचा रस पिणार आहे आणि गावचा तुम्हाला दिसतंय मागेच उसाची शेती आणि इथे लगेच रस प्यायला भेटतोय. वा, अतिशय सुंदर असा रस असतो आमच्या गावाकडे. तर दर्शन झाल्यानंतर, रस पिऊन झाल्यानंतर पुन्हा एकदा जाता जाता गाडी बघून जाण्याची इच्छा झालेली आहे. तर आता आम्ही बैलगाड्यांची पुन्हा थोडी शर्यत पाहणार आहे आणि मग हे पुन्हा आम्हाला घरी सोडून आल्यानंतर मग आई वगैरे पुन्हा येणार आहेत बैलगाड्यांची शर्यत पाहायला. तर हे पहा, हा बैल थकला आणि अचानक मध्ये थांबला, तर सगळे लोक त्याला पकडायला येत आहेत. तर असे खूप इन्सिडन्स होतात. डायरेक्ट लोकांमध्ये सुद्धा भिंतीवरून डायरेक्ट बैल वरती चढतात आणि अंगावर येण्याची भीती असते. पण सगळ्यांना आता माहिती झालेलं आहे की कसं हँडल करायचं. खूप लोकांना जखमासुद्धा होतात, लागतं, पडतात, खूप काही काही प्रॉब्लेम्स येतात. पण अगदी आनंदात हा सगळा सोहळा सोहळा साजरा होतो. तर सतत तीन वर्ष प्रथम क्रमांक आल्याबद्दल हे लोक जे बै ज्या गावचे बैलगाडी आहेत ते लोक इथे मानाने चालत असतात. तर हा जो बैलगाड्याचा घाट आहे त्यामधून ते चालत गेलेत आणि पुढचा बैलगाडा धावायला सुरुवात झालेली आहे.
ज्या बैलगाड्यांचे नंबर आले आहेत त्यांचा असा इथे मिरवणुकीचा सोहळासुद्धा चालू आहे. मस्त एकदम तुम्हाला दिसतच असेल, अगदी मस्त असं त्यांना वाजत गाजत नेलं जातं. ह्या कडक रखरखत्या उन्हात आम्ही बैलगाड्यांची शर्यत पाहिलेली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत घरी, कारण की भरपूर वेळ झालेला आहे. आणि तरी पण एक एक गाडा बघावा असं सारखं वाटत वाटत आम्ही फार वेळ थांबलो. तरीही नेहा आणि आम्ही भरपूर वेळ छत्रीमध्ये एकत्रच उभं राहून बैलगाड्यांचा फुल एन्जॉय केलेला आहे. आणि आता आम्ही फायनली घरी जायचं ठरवलेलं आहे आणि आता आई आणि ते सुद्धा येणार आहे तिकडे. तर ही आहे बैलगाड्यांच्या विनरची मिरवणूक. तर फुल धमाल केली आम्ही आणि आता आम्ही घरी गेल्यानंतर आईंना यांनासुद्धा यांनी आणलेलं आहे दर्शनासाठी. पण मी तुम्हाला एक सांगते, घरी जाताना इतकी रश होती की जसं काही शहरातलं जसं ट्रॅफिक असतं असं ट्रॅफिक अगदी पाऊण तास आम्हाला घरी पोचायला लागलं. अगदी दहा मिनिटाचा रस्ता होता गाडीने, पण आम्हाला पाऊण तास लागला घरी पोचायला. आणि घरी आल्यानंतर पुन्हा आम्ही आलेलो आहोत शेतावरती, कारण सगळी मुलं वगैरे आता आलेत आणि त्यांनासुद्धा विहीर बघायची होती, म्हणून आम्ही पुन्हा आलेलो आहोत शेतामध्ये. नेहा, नेहाची मुलगी वगैरे आत्या सगळे काही आलेले आहेत शेतावरती. तर मस्त जेवणं वगैरे केलीत त्यांनी आणि मग आम्ही आलेलो आहोत पुन्हा शेतावरती. तर शेतावरती आणि सगळ्या फॅमिली मेंबर्स बरोबरची मजा अगदी वेगळीच आहे. यापुढे फोनवर बोलतायत त्या माझ्या सासूबाई आहेत नगरच्या, तर त्यांचा हात फ्रॅक्चर झाल्यामुळे ते अगदी ड्रेसवरच थांबलेले आहेत, त्यांचा हात पेन होतोय. तर हा आमचा आदी अर्णव हे सुद्धा शेतामध्ये फुल धमाल करतायत, ऊस तोडतायत, मस्ती मजा चालूच आहे. इकडे घरी सगळे लहान मुलं खेळतायत. पहिले क्रिकेट खेळत होते, त्यानंतर ते पासिंग the pass असे वेगवेगळे गेम्स खेळले मुलांनी. तर गावाला आलं की खूप छान वाटतं, मस्त वाटतं. तर आम्ही असा फुल धमाल एन्जॉय करतो. तर तुम्हीसुद्धा गावाला आल्यावरती अशी धमाल करत असाल तर नक्की माझ्याबरोबर शेअर करा. तर मुलांची मस्ती तर चालूच राहणार आहे. तर चला आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी मी माझ्या सासूबाईंसोबत, नगरच्या ज्या सासूबाई आहेत माझ्या छोट्या सासूबाई, त्यांच्यासोबत आलेली आहे दर्शनासाठी.
तर आम्ही आता इथे आलेलो आहोत आमच्या शेतामध्ये जे म्हसोबा आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी. नारळ वगैरे फोडला, मस्त पूजा वगैरे केली.
तर आता देवाचं दर्शन वगैरे खूप छान झालं आमचं. तर हे बघा सनसेट व्हायला लागलेला आहे आणि आमच्या गावाच्या इथेच आमच्या घराच्या मागे आहे हा ओढा आणि ही आमची शेती सगळी, नारळाची झाडं, हे सगळं शेत आपलंच आहे ना नानी?
नारळाची. हा हा, आपलंच.
हम्म. तर मी सासूबाईंसोबत, तर त्यांचा हात फ्रॅक्चर झालाय.
<laughs>
हां, तर आमचं धर्मनाथांचं सुद्धा खूप छान दर्शन झालं. धर्मनाथांची काल बीज होती, तर बीजोत्सव पण खूप छान झाला. गाडीसुद्धा खूप मस्त, आम्ही फुल धमाल केली. तर आजचा व्हिडिओ आम्ही इथेच संपवतो. तर भेटत राहू अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत. Thank you, bye bye.